नमस्कार, मी राष्ट्रीय पदक विजेती कुस्तीपटू Adv. Kanchan Ramesh Thorwe आज आपल्यासमोर एक नवीन कविता घेऊन आलेली आहे. कविता आईच्या संदर्भातली. कवितेचं शीर्षक, आई नेमकं काय करत होती. मनगटात बांगड्यांऐवजी बोटात लेखणी देणारी आई. मनगटात बांगड्यांऐवजी बोटात लेखणी देणारी आई, मला पसारा न देता हातात पुस्तक देणारी आई. मनगटात बांगड्यांऐवजी बोटात लेखणी देणारी आई, मला पसारा न देता हातात पुस्तक देणारी आई नेमकं काय करत होती? आई जगाविरुद्ध लढायला मला तयार करत होती. आई जगाविरुद्ध लढायला मला तयार करत होती. आईनं मला कधी सुंदरतेची उपमाच दिली नाही. आईनं मला कधी सुंदरतेची उपमाच दिली नाही. ती मला योद्धा विशेषण देऊन नेमकं काय करत होती? ती मला योद्धा विशेषण देऊन नेमकं काय करत होती? आई स्वतःवर प्रेम करायला मला लढा शिकवत होती. आई स्वतःवर प्रेम करायला मला लढा शिकवत होती. आईनं प्रेमाचं नाजूक गाणं कधीच शिकवलं नाही. आईनं प्रेमाचं नाजूक गाणं कधीच शिकवलं नाही. ती मला आग करून नेमकं काय करत होती? आई माझ्यात वीरता पेरून मला विद्रोही करत होती. आई माझ्यात वीरता पेरून मला विद्रोही करत होती. आईनं धडाडीची वाट देऊन मला धाडशी करून नेमकं काय करत होती? आईनं मला धडाडीची वाट देऊन धाडशी करून नेमकं काय करत होती? आई विषमतेची मतं कापून समतेची बीजं रोवत होती. आई विषमतेची मतं कापून समतेची बीजं रोवत होती. आईनं रडणं पडणं कधीच शिकवलं नाही. आईनं रडणं पडणं कधीच शिकवलं नाही. मला कठोर करून इतकं नेमकं काय करत होती? मला कठोर करून इतकं नेमकं काय करत होती? मला सगळ्या वेदना पचवण्यासाठी आई माझ्यात ताकद पेरत होती. मला सगळ्या वेदना पचवण्यासाठी आई माझ्यात ताकद पेरत होती. होकाराला नकार आणि नकोला नकोच म्हण म्हणून, होकाराला नकार आणि नकोला नकोच म्हण म्हणून आई सारखं ओरडून नेमकं काय करत होती? प्रवाहाच्या विरुद्ध वाहायला आई मला सांगत होती. प्रवाहाच्या विरुद्ध वाहायला आई मला सांगत होती. आईनं तुझं अस्तित्व निर्माण कर म्हणत, आईनं तुझं अस्तित्व निर्माण कर म्हणत मला पायावर उभून नेमकं काय करत होती? आईनं तुझं अस्तित्व निर्माण कर म्हणत मला पायावर उभं करून नेमकं काय करत होती? मला शिवाजी घडवायला आई जिजाई होत होती. मला शिवाजी घडवायला आई जिजाई होत होती. मला शिवाजी घडवायला आई जिजाई होत होती. धन्यवाद.